नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीत दुपारचे लिलाव कव्हर करण्यासाठी. आज पाच सप्टेंबर गुरुवार. चला बघूया आजचे दुपारचे कांदा लिलाव. काय भाव गेला?
चार हजार सहाशे.
कुठला कांदा आहे?
सुमटे टाकू.
काय भाव गेला?
एकोणचाळीसशे बावन्न.
कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
तुमचा काय भाव गेला?
अडतीसशे साठ.
कुठला?
पिंपळगाव.
काय भाव गेला? हा रोज येतो. काय भाव गेला? कुठला कांदा? उंबरखेड. काय भाव गेला? सदोतीसशे. कुठला? चांदवड. काय भाव गेले?
एकोणचाळीस.
कुठला कांदा?
उंबरखेड.
काय भाव गेले?
तेहतीस.
तेहतीस का? कुठला? काय भाव गेला?
काका
काय भाव?
भाडे का?
एकोणचाळीसशे एकोणतीस. काय भाव गेला?
चार जोपूर पाटील.
चार हजार. कुठला? काय भाव गेला?
अडतीसशे सत्तर.
कुठला?
ओझर.
काय भाव गेला?
अडतीस पंच्याऐंशी.
अडतीस पंच्याऐंशी. कुठला आहे?
मुखेडचा आहे.
काय भाव गेला? कुठला आहे?
कुंभारी.
काय भाव गेला बाबा? काय भाव गेला?
एकोणचाळीस. एकोणचाळीस.
कुठला कांदा आहे? कुठला आहे?
कोळगाव.
कोळगाव.
एकोणचाळीस.
अडतीसशे शहात्तर गेली.
कुठला आहे?
कुठे भेट?
काय भाव गेला? कुठला आहे? बेट. मस्त कांदा आहे. कोण कुठला आहे?
तात्याला.
काय भाव गेला?
एकोणचाळीसशे सत्तर.
व्हरायटी कोणती? व्हरायटी प्रसाद.
प्रसाद.
काय भाव गेला?
चार हजार छत्तीस.
कुठला आहे?
दाताने.
दाताने. व्हरायटी व्हरायटी कोणती?
हा.
व्हरायटी व्हरायटी प्रसाद आहे.
प्रसाद.
काय भाव गेली का? काय भाव गेली?
एकोणचाळीस.
कुठली?
नरोळ.
काय भाव? कुठला आहे? व्हरायटी कोणती आहे? व्हरायटी व्हरायटी नाही माहिती. काय भाव?
बत्तीसशे.
कुठला आहे?
पंचवीसशे नव्याण्णव. काय भाव गेला दादा? कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे म्हटलं?
ठीक आहे.
चिंचखेड. काय भाव गेला?
हे चौ अडतीसशे चाळीस.
कुठला आहे?
चिंचखेड, चिंचखेड.
कुठला आहे कांदा?
रेडगाव.
काय भाव गेला?
चार हजार पंचावन्न.
व्हरायटी?
व्हरायटी घरगुती बियाणे तयार केले.
घरगुती काय? गेला?
एकोणचाळीसशे.
कुठला आहे?
चांदवड.
हा, चांदवड.
चांदवड.
काय भाव गेला?
चौतीस चाळीस.
चौतीस चाळीस. कुठला आहे?
चिंचखेड.
एकोणचाळीस. कुठला आहे? रक्कम. काय भाव गेला?
एक्केचाळीस पंधरा.
कुठला आहे? कुठला आहे कांदा?
शिंपी टाकली.
काय भाव गेला?
एक्केचाळीस अकरा, एक्केचाळीस.
एक्केचाळीसशे अकरा. व्हरायटी कोणती?
व्हरायटी कोणती आपली? व्हरायटी आंबट.
आंबर का?